आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. खराडी येथील मुळामुठा नदीपात्रात एका महिलेचे डोके, हातपाय तोडून टाकलेले धड आढळून आले होते. त्यामुळे शहरात मोठी खळबळ उडाली होती. मात्र या घटनेची उकल करण्यात पोलिसांना यश आले व आरोपी पकडण्यात पुणे पोलिसांना यश आलंय. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी की दिनांक सव्वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजताच्या सुमारास अंदाजे अठरा ते तीस वर्ष वर्षाच्या महिलेचे हातपाय डोके तोडून टाकलेले धड मुळामुठा नदीपात्रात टाकून दिले. ते टाकून दिलेले धड सर्वे नंबर सत्तर ऑब्लिक एक जेनी लाईट कन्स्ट्रक्शनच्या मागे वॉटरफ्रंट सोसायटीजवळ खराडी पुणेच्या पाठीमागे मुळामुठा नदीच्या पात्रामध्ये मिळून आले. त्याबाबत चंदननगर पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर चारशे पंचेचाळीस ऑब्लिक दोन हजार चोवीस भारतीय न्यायसंहिता कलम एकशे तीन दोनशे अडतीस प्रमाणे गुन्हा दाखल झालेला होता. अपर पोलीस आयुक्त गुन्हे शहर पुणे व पोलीस आयुक्त गुन्हे पुणे शहर यांनी दाखल गुन्ह्याचा समांतर तपास करून तत्काळ गुन्हा उघडकीस आणण्याबाबत स्पष्ट आदेश दिलेले होते. त्याप्रमाणे गुन्हे शाखा युनिट चारचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अजय वाघमारे यांनी वरिष्ठांच्या आदेशाप्रमाणे गुन्हा उघडकीस आणण्याबाबत सूचना दिल्या व वेगवेगळे पथक तयार केले. त्याप्रमाणे दिनांक सव्वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजीपासून पोलीस निरीक्षक वैभव मगदूम, सहाय्यक पोलीस फौजदार प्रवीण राजपूत, पोलीस हवालदार हरीश मोरे, अजय गायकवाड, प्रवीण भालचिम, संजय अढारी जोशी, महिला पोलीस हवालदार यास्मिन सय्यद, सुभाष आव्हाड, पोलीस नाईक विनोद महाजन, नागेश सिंग कुंवर, पोलीस अंमलदार जहांगीर पठाण, मनोज सांगळे गुंडवाड, देविदास यांढरे परदेशी, विशाल इथापे, महिला पोलीस अंमलदार रोहिणी पांढरकर व मयुरी नलावडे यांनी चंदननगर पोलीस ठाण्याच्या हद्दीत गुन्हे प्रकटीकरणाच्या अनुषंगाने समांतर तपास सुरू केला. चंदननगर पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये घटनास्थळी नदीपात्रापासून ते संगमवाडी येरवडा येथील नदीपात्राच्या दोन्ही बाजूने बारकाईनं कसून पाहणी केली. तसेच घटनास्थळाच्या आजूबाजूच्या परिसरात उपलब्ध असलेले सीसीटीव्ही फुटेजची पाहणी केली. तसेच चंदननगर, खराडी, येरवडा, बंडा गार्डन येथील लेबर कॅम्प मधील कामगारांकडे तपास केला. तसेच पुणे शहर पोलीस आयुक्तालयातील सर्व पोलीस स्टेशनकडे दाखल असलेल्या मिसिंगचे कागदपत्र मिळण्याबाबत सर्व पोलीस स्टेशनला ब्रॉडकास्ट केला. तसेच पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्त व पुणे ग्रामीण पोलीस स्टेशनला दाखल असलेल्या स्त्री जातीच्या मिसिंगचे कागदपत्र प्राप्त करून तपास सुरू केला. दिनांक तीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी इसम नामे मोहम्मद हुसेन खान वयवर्ष बासष्ट, राहणार सर्वे नंबर एकवीस, नरवीर तानाजीवाडी, शिवाजीनगर, पुणे यांनी त्यांची पुतणी सकीना अब्दुल खान वयवर्ष एक्केचाळीस ही तिचा भाऊ अशफाक खान राहणार भैयावाडी दळवी हॉस्पिटलच्या शेजारी शिवाजीनगर पुणे इथं राहण्यास असून ती दिनांक तेवीस ऑगस्टपासून कोणाला काहीही न सांगता कुठेतरी निघून गेली असल्याची शिवाजीनगर पोलीस ठाणे इथं मिसिंग तक्रार दिली.
दिनांक एक सप्टेंबर रोजी सकाळी साडेसहा वाजता सदर मिसिंगच्या अनुषंगाने मिसिंग महिलेचा भाऊ व वहिनी यांना कार्यालयात घेऊन या असे आदेश वरिष्ठ पोलीस निरीक्षक अजय वाघमारे यांनी दिल्याने युनिट चारच्या पथकातील अंमलदार पंधरकर, नलावडे व इतर स्टाफसह मिसिंग महिला राहत असलेल्या ठिकाणी भेट देऊन मिसिंग महिलेचा भाऊ अशफाक खान हा घरी मिळून न आल्याने मिसिंग महिलेची वहिनी हमीदा खान हीच कार्यालयात आणून तिच्याकडे मिसिंगबाबत तपास सुरू केला. नमूद मिसिंगमधील महिला हिची वहिनी हमीदा अशफाक खान, वयवर्ष पंचेचाळीस, व्यवसाय घरकाम, राहणार वीर नेताजी वाडी, दळवी हॉस्पिटलच्या पाठीमे मागे शिवाजीनगर, पुणे हीच गुन्हे शाखा युनिट चारच्या पोलीस कार्यालयात आणून तिच्याकडे चौकशी केली असता ती सुरुवातीस उडवा उडवीची उत्तरं देऊ लागली. तिला अधिक विश्वासात घेऊन तपास करता हमीदा अशफाक खान हिनं सांगितले की आम्ही राहत असलेले घर हे माझे सासरे अब्दुल यांच्या नावावर होते. सुमारे चार महिन्यापूर्वी माझी ननंद सकीना ही मला व माझ्या पतीस म्हणाली, आम्ही राहत असलेले घर तिच्या वडिलांनी तिच्या नावावर केलेलं आहे. घराची कागदपत्र तिच्याकडे आहेत. तुमच्यामुळे मला त्रास होत असल्याने तुम्ही माझे घर खाली करा व दुसरीकडे राहण्यास जा. तेव्हापासून तिचे व आमचे वाद सुरू झाले होते. माझी ननंद मला व माझ्या पतीस घरातून निघून जा म्हणून आमच्याशी सतत वाद करत होती. दिनांक तेवीस ऑगस्ट रोजी सकाळी माझा व ननंद सकीनाचा घराच्या कारणावरून वाद झाला. माझ्याकडे कामाची वेळ झाल्याने मी सकाळी कामावर निघून गेले. त्यानंतर रात्री दहा वाजता घरी आले तेव्हा माझे पती अशफाक व माझी ननंद सकीना हे घरामध्ये होते. माझे जेवण झाल्यावर रात्री माझी ननंद सकीना ही मला घालून पाडून बोलू लागली तेव्हा आमच्यात वाद झाला. तसेच आमच्या दोघींमध्ये झपाटापट चालू झाली. त्यावेळी माझ्या पतीनं घराचा दरवाजा आतून बंद केला व वायरच्या साह्याने ननंद सकीनाचा गळा जोराने आवळला. तेव्हा मी तिचे दोन्ही हातपाय पकडून धरले. तिची हालचाल बंद झाल्यानंतर आम्ही तिला खाली ठेवले. तिची कोणतीही हालचाल होत नसल्याने ती मेली असल्याची आमची खात्री झाली. यावेळी रात्रीच्या अकरा ते सव्वा अकरा वाजले असावेत. त्यानंतर थोड्या वेळाने माझ्या पतीनं मला आपल्याला तिची विल्हेवाट लावायची आहे, तू घराच्या बाहेर कोणी येते का किंवा जाते यावर लक्ष ठेव व मला सांग असे सांगितले. त्याप्रमाणे मी घराच्या बाहेर येणाऱ्या जाणाऱ्या लोकांवर लक्ष ठेवू लागले. रात्री साडेबारा ते एक वाजताच्या दरम्यान माझ्या पतीनं साकिना हीच आमच्या घरातील मोरीमध्ये ओढत घेऊन गेला. करवतीने व कुऱ्हाडीनं तिचे डोके, हात पायाचे तुकडे गोळा करून का तीन काळ्या रंगाच्या प्लास्टिकच्या पिशवीमध्ये भरून कुऱ्हाड पांढऱ्या रंगाच्या मोठ्या पिशव्यांमध्ये ठेवले. त्यानंतर मी मोरी साफ करू लागले. त्यावेळी बाहेर पाऊस पडत असल्याने बाहेर लोकांची रहदारी नव्हती. माझ्या पतीनं ननंद सकीनाच्या बॉडीचे तुकडे भरलेल्या एक एक पिशव्या नेऊन तीन वेळा नदीमध्ये फेकून दिल्या. रात्रभर जागरण झाल्यामुळे दुसऱ्या दिवशी आम्ही कामावर न जाता घरीच थांबलो. यावरून चंदननगर पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर चारशे पंचेचाळीस ओब्लिक दोन हजार चोवीस न्यायसंहिता कलम एकशे तीन दोनशे अडतीस प्रमाणे गुन्हा दाखल केला असून सदर गुन्ह्यात आरोपी महिला हमीदा अशफाक खान वयवर्ष पंचेचाळीस हीच अटक केली आहे. पुढील तपास पोलीस करत आहेत.